नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जे नेटचं ब्लाऊज कट केलेलं आहे पेपर कटिंग ठेवून तीस साईजचं, ते ब्लाऊज कसं शिवायचं ते बघणार आहोत. सर्वात आधी मी इथे पार्ट जॉईन करणार आहे. हे जे नेट आहे ते अस्तरला कसं जॉईन करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. इथे या बाह्या आहेत. सर्वात आधी मी तुम्हाला बाह्या जॉईन करून दाखवते. ही जी नेट आहे ती मी उलट घेतलेली आहे, म्हणजे वरची बाजू ती उलटी आहे आणि ही सरळ येणार आहे. सरळ बाजू मी अस्तरच्या साईडला ठेवलेली आहे. आता हा जो खोल भाग आहे तो या साईडला आहे आणि कमी खोल या साईडला, म्हणजे हा पाठीमागचा भाग आहे, हा पुढचा आहे. आता आपल्याला समोरचा दुसरा जो ठेवणार आहोत बाहीचा भाग तो ह्या साईडला मोठाच आला पाहिजे. जसा हा मोठा आहे भाग तसा इकडून पण मोठाच आला पाहिजे. आधी अस्तर ठेवून घेऊयात. हा बघा, हा भाग मोठा आहे आणि हा लहान आहे, म्हणजे हा पुढचा येणार आहे. इथे पण या पद्धतीने आपण बाही ठेवलेली आहे, म्हणजेच याच्या समोर हाच आला पाहिजे. इकडे जर तुम्ही पुढचा भाग घेतला असेल तर या साईडला पण आपल्याला अगदी समोर पुढचाच भाग घ्यायचा असतो. खाली अस्तर ठेवलेला आहे आणि वरून मी नेट ठेवलेला आहे. बघू शकता या पद्धतीने. आता आपण टिपा टाकून घेणार आहोत. धागे कट करायचे. आता आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने हे फोल्ड करून घ्यायचे. अशा पद्धतीने फोल्ड करून मी इथे टिप टाकून घेणार आहे. पूर्ण मी ही नेट जॉईन करून घेते, म्हणजेच पूर्ण साईडला टिपा टाकून घेते.
ह्या बाहीला पण आपल्याला सेम करायचंय. इथे आपण दोघंही बाहीला नेट जॉईन करून घेतलेली आहे. आता इथे जी एक्स्ट्राची नेट किंवा कापड असेल तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता मी बाहीला आता मी इथे बाहीला लेस लावून घेणार आहे. मी इथे ग्रीन कलरची म्हणजे हिरव्या कलरची लेस लावून घेते. लेस लावल्यामुळे आपल्या बाहीला एक छान असा लुक येईल. मी इथे ग्रीन कलर यूज करत आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कुठलाही कलर यूज करू शकतात किंवा कुठल्याही कलरची पायपिंगही करून घेऊ शकतात. बाहीला पायपिंग कशी करायची याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे आणि त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण डबल टिप टाकून घेऊया. इथे आपण दोघंही साईडला लेसवरती टिप टाकून घेतलेली आहे, म्हणजेच आपली लेस जी आहे ती व्यवस्थित पॅक होऊन जाते. अशाच पद्धतीने आपण या दुसऱ्या बाहीला पण लेस लावून घेणार आहोत. इथे आपण दोघंही बाह्यांना लेस लावून घेतलेली आहे. आता आपण बाह्या साईडला ठेवणार आहोत. आता आपण अशाच पद्धतीने दुसरे जे पार्ट आहेत ते पण जॉईन करून घेऊयात, म्हणजेच त्याला पण आपण ही जी नेट आहे ती जॉईन करून घेणार आहोत. तर जसं आपण बाहीला उलटी नेट ठेवली होती, म्हणजे जी सरळ बाजू आहे ती खाली ठेवली होती, आता तसं नाही करायचं आपल्याला, सरळ बाजू आपल्याला वरच्या साईडलाच ठेवायची आहे. दोघंही कटोऱ्या बघा मी कशा पद्धतीने ठेवल्या आहेत, अशाच पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहेत. म्हणजेच तुमची एका साईडची कटोरी तयार होणार नाही. बऱ्याच जणांचे एका साईडचेच पार्ट हे तयार होऊन जातात. सर्व पार्ट आपल्याला अशाच पद्धतीने ठेवायचे आहेत. या झाल्या आपल्या कटोऱ्या. तसंच आपल्याला मुंड्याचा भाग ठेवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोघंही जे राऊंड आहेत ते समोरासमोर आले पाहिजे.
ह्या साईडला आपण मुंड्याचा भाग ठेवून घेतलेला आहे नेटचा, ह्या साईडला आपण ठेवून घेऊयात आणि अशाच आपल्याला टिपा टाकून घ्यायच्या आहेत. आता मी तुम्हाला आधी मुंडा दाखवलेला आहे, इथे मुंड्याला टिपा टाकून घेते. अशा पद्धतीने आपण हा मुंड्याचा पार्ट जो होता त्याला नेट जॉईन करून घेतलेली आहे. तसंच आपण दुसऱ्या साईडलाही जॉईन करून घेऊयात आणि कटोरीला पण अशाच पद्धतीने आपल्याला हे जॉईन करून घ्यायचे आहेत. इथं आपले दोघंही मुंड्याचे पार्ट जॉईन झालेले आहेत. आता आपण कटोरी जॉईन करणार आहोत. आता आपल्याला हा जो एक्स्ट्राचा कापड आहे हा आपल्याला आधी कट करून घ्यायचा असतो, नंतरच पार्ट सगळे जॉईन करायचे असतात. तुम्ही जर ह्याच पद्धतीने नेट किंवा अस्तरचं जे ब्लाऊज असेल, मेन कापड असेल, अशाच पद्धतीने जर तुम्ही जॉईन केलं तर कधीच एका साईडचं तयार होणार नाही. व्यवस्थित आपल्याला सगळे पार्ट आधी जॉईन करून ठेवायचे असतात. तुम्ही पिना लावून तुमचं जर लक्षात येत नसेल तर अशा पद्धतीने जॉईन करून पिना लावून एका साईडला ठेवू शकतात आणि एक एक पार्ट जॉईन करू शकता. इथे आपले कटोरीचे जे एक्स्ट्राचे कापड होते ते कट झालेले आहेत. मुंड्याचे पण आपण कट करून घेऊयात.
हा एक्स्ट्राचा जो कापड असतो तो आपल्याला कट करून घ्यायचा असतो. याआधी हाफ नेटचाही व्हिडिओ आपण शेअर केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि तुम्हाला जर ड्रेस कटिंग स्टिचिंग बघायचे असतील तर मंजुषा फॅशन हे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मंजुषा फॅशन ह्या चॅनलवरती आपले सगळे ड्रेसचेच व्हिडिओ आहेत. आता आपल्याला क्रॉसपट्टी जॉईन करायची. क्रॉसपट्टी पण आपण जसं आपण बाहीला जॉईन करून घेतो सेम त्याच पद्धतीने क्रॉसपट्टीवरती आपल्याला जी नेट आहे ती उलटी ठेवायची, म्हणजे सरळ बाजू आपल्याला कापडच्या साईडला ठेवायचे, अस्तरच्या साईडला ठेवायचं आहे. इथे आपण सर्व पार्ट जॉईन करून घेतलेले आहेत. इथे हा आहे मुंड्याचा भाग आणि ही आहे कटोरी. सिंगल टिप आपण इथे टाकलेली आहे, डबल टिप पण आपल्याला टाकून घ्यायची आहे. इथे आपली कटोरी जॉईन झालेली आहे. आता आपण दुसऱ्या पार्टची पण जॉईन करून घेऊयात. आपल्याला कटोरी जॉईन करताना कुठलाही पार्ट न ओढता कटोरी जॉईन करायची असते. ह्या पार्टला पण आपण डबल टिप टाकून घेऊया.
इथे आपले दोघंही भाग जॉईंट झालेले आहेत. आता आपण टक्स घेऊयात. टकची रुंदी नेहमी आपल्याला दीड इंच रुंदी घ्यायची असते आणि अडीच तीन पावणे तीन इंचच्या दरम्यान आपल्याला उंची घ्यायची असते. जोपर्यंत आपण नवीन शिकत आहात तोपर्यंत आपल्याला न मोजता काहीही नाही करायचे. मी जसं आता घेतलंय डायरेक्ट तसं न घेता तुम्ही मोजून घ्यायचे. इथून तर एवढी दीड इंच रुंदी आणि इथून तर एवढी तीन इंच उंची घ्यायची. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचा आपला हा टक्स येतो आणि कटोरी येते. दुसऱ्या पार्टला पण आपण सेम पद्धतीने टकची रुंदी आणि उंची घ्यायची असते. डबल टिप टाकून घेऊया. या टक्सला पण आपल्याला डबल टिप टाकून घ्यायची आहे. मोजताना आपण असं जरी मोजून घेतलं तरी चालेल. पुढचे पार्ट तयार केलेले आहेत. पुढचे पार्ट तयार कसे करायचे ते मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. इथे मी हातशिलाईची पट्टी फोल्ड करून दाबटीप टाकलेली आहे. आता आपण पाठीमागचा भाग घेऊयात. ही जी पाठीमागची डिझाईन आहे याचा व्हिडिओ आपण शेअर केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपल्याला सर्वात आधी हे जे पार्ट आहे, हा जो भाग आहे हा मोजून घ्यायचा असतो. अगदी बरोबर येत आहे. इकडून पण आपण मोजून घेऊयात. ह्या साईडचा पण जो भाग आहे माझा अगदी बरोबर आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा फोल्ड करायचा आहे आणि कमरेचं माप घ्यायचं आहे. इथं हा जो भाग आहे हा आधी आपल्याला मोजून घ्यायचा आहे. साडेआठ इंचाचा आहे. तसा आपल्याला हा भाग पण साडेआठ इंचाचा घ्यायचा आहे आणि जो एक्स्ट्राचा कापड आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. कट करताना आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचे ही बाजू बिलकुल कट करायची नाहीये. इथून अशा पद्धतीने मी लाईन मारलेली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही जर आहे तसं सरळ कट केलं तर काखेमध्ये ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही. इथं आपण आहे तसंच कट केलंय आणि खालचा कापड आपण जास्त कट केलेला आहे. आता आपण हा कापड यावरती ठेवूयात. हा जो एक्स्ट्राचा कापड घेतलेला आहे आपण तो आपल्याला साईडला घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
आणि ह्या साईडचा जो एक्स्ट्राचा कापड आहे तो आपल्याला असा ठेवून कट करून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही मोजून पण कट करू शकतात. आता आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायची. शोल्डर जॉईन करताना ही जी टीप आहे ही आपल्याला इथं घ्यायची. हा एक्स्ट्राचा भाग आपल्याला साईडलाच ठेवायचा आहे. इथे पण आपण सेम पद्धतीने तसंच करून घेऊयात. बघू शकता तुम्ही, हा कापड एक्स्ट्रा आहे आणि इकडून पण हा कापड एक्स्ट्रा आहे. आता तो का एक्स्ट्रा ठेवलाय तेही मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आधी आपण डबल टिप टाकून घेणार आहोत. आता हा जो एक्स्ट्रा कापड राहिलेला आहे याला आतमध्ये असा फोल्ड करायचा आहे आणि टिप टाकून घ्यायची, त्यामुळे फिनिशिंग खूप छान येते. ही टिप नंतर आपण उसवून घेणार आहोत हात शिलाई टाकल्यानंतर. अशा पद्धतीने जर तुम्ही फोल्ड करून घेतलं तर आपल्या ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ती खूप सुंदर दिसत असते. सेम पद्धतीने आपण इथे पण फोल्ड करून घेणार आहोत. तुम्ही गोट देखील करू शकतात, म्हणजेच पायपिंग देखील करून घेऊ शकता.
हे बघा, दोघंही साईडला खूप छान अशी फिनिशिंग तयार झालेली आहे आणि ही जी टीप आहे ती नंतर आपण उसवून घेणार आहोत. आता आपल्याला बाह्या लावून घ्यायच्या आहे. मी इथे बाह्या घेतलेल्या आहेत.
असं नाही, असं नाही म्हणणार.
हा जो खोल भाग आहे हा पुढच्या साईडला येणार आहे. आधी मी अशा पद्धतीने बघते खोल भाग कुठला आहे. हा खोल भाग आहे.
दोन नाही, एकच.
इथं मधोमध टिक करून घेऊया आणि हा जो पॉइंट आहे हा आपल्याला इथं जॉईन करायचा आहे आणि बाही जॉईन करून बघायची आधी. हे बघू शकतात, अगदी बरोबर अशी आपली इथे बाही पुरलेली आहे, कुठंही कमी नाही किंवा जास्त नाही. तुम्ही जर माप घेऊन व्यवस्थित बाही कट केली किंवा बाहीचे आकार जर तुमचे व्यवस्थित असतील तर बाही अगदी बरोबर अशी पुरत असते. सेम पद्धतीने आपण दुसरी बाही पण लावून घेऊयात. इथे आपण बाही लावलेली आहे. आता आपण बाहीला डबल टिप टाकून घेऊया. दोघंही बाह्या आपल्या इथं लावून तयार झालेल्या आहेत. दोघंही बाह्यांना मी डबल टिप टाकणार आहे. इथे आपण डबल टिपा टाकून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला जॉईन करायचंय. इथे पण आपण टिप टाकून घेणार आहोत. बरेच जण म्हणतात की आमची जी टीप आहे ती सरळ येत नाही, तर ती काय येत नाही तेही मी तुम्हाला सांगणार आहे. इथे मी सिंगल एक टीप टाकलेली आहे. इकडून पण आपण एक टीप टाकून घेणार आहोत. दोघंही साईडला आपण टिपा टाकून घेतलेल्या आहेत. बघा, कापड अगदी बरोबर असा तयार झालेला आहे आपला आणि ही टीप पण आपली सरळ आलेली आहे. तर आता टीप सरळ का येत नाही, तर बऱ्याच जणांचं कंबर खूप छोटं असतं. सात आठ इंचाने जर कंबर चेस्टपेक्षा कमी असेल तर ही जी टीप आहे ही अशा पद्धतीने क्रॉस क्रॉस टीप येत असते.
आणि तुमचं जर कंबर चेस्टपेक्षा चार इंचाने तीन इंचाने कमी असेल तर ही जी लाईन आहे ती सरळ येत असते. तर बऱ्याच जणांची बाहीची पण सरळ येत नाही, पण आता आपण जर लांब बाही घेतली तर तिची टीप सरळ येतच नाही, लांब बाही असल्यामुळे थोडी क्रॉस जात असते, म्हणून लहान बाहीची टीप सरळ येते. आणि कंबर जर आपलं चेस्टपेक्षा तीन चार इंचाने कमी असेल तरी आपली ही जी टीप आहे ती सरळ येते. पण जर कमरेमध्ये आणि चेस्टमध्ये सात आठ इंचाचा किंवा नऊ दहा इंचाचा फरक असेल तर ही टीप सरळ येणार नाही, क्रॉस येणार. बऱ्याचदा काय होतं, चाळीस चेस्टचं ब्लाऊज असतं पण तीस बत्तीस असं कंबर असतं, तर मग ती जी टीप आहे ती थोडी क्रॉस येत असते. किंवा एक्झाम्पल छत्तीस साईजचं चेस्ट आहे आणि कंबर आता तुमचं अठ्ठावीस आहे, सत्तावीस आहे, तर ती जी टीप आहे ती पण तशीच क्रॉस होईल. किंवा छत्तीस साईजची चेस्ट आहे आणि तीस बत्तीस साईज तुमचं कंबर आहे तर तुमची ही जी टीप आहे ही सरळच येणार. म्हणजे छातीपेक्षा जर कंबर सात आठ इंचापेक्षा जास्त कमी असेल तर टीप सरळ येत नाही. आता आपण फिटिंग करून घेऊयात. या साईडला पण आपण तशीच सेम टीप टाकून घेऊयात. आपण फिटिंग करणार आहोत. सर्वात आधी मी कमरेचं माप घेते. कंबर आहे चोवीस इंच, चोवीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. आता आपण कंबरचं माप घेऊयात. कंबर आहे सव्वीस इंच, सव्वीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. मी हुकपासून मोजत आहे, जी हुक पट्टी आहे तिथून साडेसहा इंचवरती मी ते टीक करते. जेवढं तुमचं कंबर असेल त्याचा चौथा भाग काढायचा आहे आणि टीक करायचे. बाहीचा दंडघेर, आता आपल्याला दंडघेर मोजायचा आहे. दंडघेर आहे पाच इंच, मी ते पाच इंचावरती टीक केलेला आहे. आता आपण इथून चेस्टचं माप घ्यायचं. ब्लाऊजच्या आधी मी व्यवस्थित घडी करून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने आपल्याला चेस्टचं माप घ्यायचं असतं.
इथून आपल्याला चेस्टचं माप घ्यायचं आहे. चेस्ट आहे तीस साईज, तीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. तीसचा चौथा भाग आहे साडेसात इंच. साडेसात इंचवरती मी ते टीक केली. आता आपण इथून लाईन मारून घेऊयात. इथून मी लाईन मारलेली आहे आणि इथून बाहीला अशा पद्धतीने, दुसऱ्या साईडला पण सेम पद्धतीने. ही जी पट्टी एक्स्ट्रा टाकलेली असते तिथून आपल्याला हे माप घ्यायचं असतं साडेसहा इंच. इथून साडेसात इंच. मी दोन इंच यात शिलाई मार्जिन घेतलेला आहे म्हणून शिलाई मार्जिन जास्त आहे. पाच इंच दंडघेर. अशा पद्धतीने लाईन मारून घ्यायची. साईडला मी एक टीप टाकून घेते. इथून पण आपण टीप टाकून घेऊया. इथे आपल्या ब्लाऊजला फिटिंग झालेली आहे आणि जी काखेची टीप आहे तीही मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी समोरासमोर असे आपले बाहीचे जॉईंट आले पाहिजे. मी जशा पद्धतीने तुम्हाला बाही कटिंग करायला शिकवते त्या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर असे समोरासमोर आपले हे जॉईंट येतात. इथे आपलं आज नेटचं ब्लाऊज पूर्ण शिवून तयार झालेलं आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने नेटचं ब्लाऊज इथं शिवलेलं आहे. बऱ्याच जणांचा फिटिंगचा प्रॉब्लेम होता, त्यांची फिटिंग सरळ येत नाही किंवा काखेमधील जी टीप आहे आपली बाही जॉईंटची ती समोरासमोर येत नाही, तर ती काय येत नाही तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला जर माझा आजचा नेटच्या ब्लाऊजचा शिवायचा व्हिडिओ जर आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.